बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्या सध्या इंटरनेटवर चर्चेचा विषय बनल्या आहेत. त्यांनी आजवर केलेल्या सर्व भविष्यवाण्या खऱ्या झाल्या असल्याने येणाऱ्या दिवसांबाबत बाबा वेंगा काय भाकीत करतात याची उत्सुकता अनेकांना असते. अशातच बाबा वेंगा यांनी पुढील वर्षांसाठी काही लकी राशींबद्दल भविष्यवाणी खरी ठरते का याकडे लक्ष लागलेलं आहे. बाबा वेंगा यांच्या भविष्यानुसार पुढील वर्षी काही लकी राशींचे भाग्य उजाळेल. त्यांच्यासाठी वर्ष 2026 नशीब पलटवणारे ठरेल. मग पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. मित्रांनो, या 5 राशीचे लोक भाग्यवान असतील. त्यांना नशिबाने कमवलेले पैसे मोजण्यासाठी एक मशीन खरेदी करावी लागणार आहे, कारण हे वर्ष फक्त भाग्यवान वर्ष नाही तर सुवर्ण वर्ष होणार आहे. त्यांच्या आयुष्यात सुवर्ण वर्ष होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जरूर जा, पुढे जा. तुम्हाला देवी लक्ष्मीजवळून सदैव आशीर्वाद मिळो असं वाटत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 2026मध्ये या 5 राशीचे लोक कोट्यावधीपर्यंत श्रीमंत होणार आहेत. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत या 5 राशी. त्यातली पहिली रास आहे वृषभ रास. 2026 ही वर्ष वृषभ राशीसाठी सुवर्ण वर्षापेक्षा काही कमी नाही आहे. तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडतोय. तुम्ही खूप मेहनत, खूप मेहनत करत आहात. अचानक आर्थिक दृष्टिकोनातून या वर्षी आयुष्यात नवीन आणि अनपेक्षित उत्पन्नाचे स्रोत घडतील. तुम्हाला ठिकाणापासून फायदा होईल किंवा तुम्हाला काही अपेक्षित नव्हतं ते सुद्धा तुमच्या आयुष्यात मिळेल. वृषभ राशीच्या लोकांना व्यवसाय आणि करिअरमध्ये लक्षणीय प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्ही नोकरी करत असाल तर पदोन्नती आणि पगारवाढ होऊ शकते. व्यवसाय करत असाल तर नवीन भागीदारी होऊन धनलाभ होईल. उद्यापासून तुमची आर्थिक स्थिती झपाट्याने मजबूत होईल. यावर्षी तुमच्या समर्पणाला, मेहनतीला आणि विश्वासाला ग्रहांची अनुकूल हालचाल आणि आशीर्वाद मिळतील. त्यामुळे तुम्ही ज्या काही योजना केलेल्या असतील त्या सर्व योजना यशस्वी होतील. तुम्ही यशस्वी व्हाल. समाजात तुमची प्रतिष्ठा उंचावेल. कुटुंबात आनंदाची लाट पसरेल. नवीन मालमत्ता खरेदी, व्यवसाय वाढवणे अशा मोठ्या खरेदीसाठी संधी मिळेल. 2026मध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी नशीब चांगलं असेल. गुंतवणुकीत चांगला नफा मिळेल. अडकलेले पैसे परत मिळतील. मागील त्रास संपतील. प्रत्येक पावलावर नशीब तुमच्यासोबत असेल. एकंदरीत हे वर्ष आर्थिक स्थिरता, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास वाढवणार आहे. बाबा वेंगाच्या भाग्यानुसार वृषभ राशी ही 5 भाग्यवान राशींपैकी एक आहे. 2026मध्ये तुम्ही तेजस्वीपणे चमकाल. पैशांच्या मोजणीची गरज भासू शकते.
दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष खूप आरामशीर आणि पुनरुत्थानाचं असेल. गेल्या काही वर्षापासून जे आर्थिक ताणतणाव आणि मानसिक तणाव तुम्ही सहन केला तो आता कमी होईल. यावर्षी शनीच्या ताणाचा प्रभाव कमी होऊन तुमच्या आयुष्यात स्थिरता, सन्मान आणि यश नक्की मिळेल. आर्थिक बाबतीतही मोठी सुधारणा होईल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि आर्थिक अडचणी दूर होतील. तुमचे प्रयत्न आता फळ देण्यास सुरुवात होतील. जे आधी अशक्य वाटत होतं ते आता सहज शक्य होईल. राजकारण, प्रशासन किंवा नेतृत्वाच्या क्षेत्रात गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा एक गौरवशाली काळ असेल. तुमची ओळख, प्रभाव आणि स्थान मजबूत होईल. जर तुम्हाला उच्च पदाची आकांक्षा असेल, अपेक्षा असेल तर तीही इच्छा पूर्ण होण्याची शक्यता ह्या वर्षी नक्कीच आहे. वर्षभर तुम्हाला फार यश मिळेल. खूप दिवसांपासून जे स्वप्न तुम्ही पाहत होतात ती स्वप्न पूर्ण होतील. मीडिया व्यवस्थापन किंवा सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी अचानक प्रसिद्धी मिळेल. आर्थिक बाबतीतही हे वर्ष खूप चांगलं राहील. गुंतवणूक किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. अचानक आर्थिक फायदा होण्याचे संकेत दिसत आहेत. तुमच्या घरात शांतता आणि आनंदाचं वातावरण राहील. तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल. बाबा वेंगांचा अंदाज असा आहे की सिंह राशी ही 5 भाग्यवान राशींपैकी एक आहे आणि 2026मध्ये ही राशी विशेष चमकणार आहे. यावर्षी तुमचं नशीब तुमच्या दाराशी नक्कीच लागेल. फक्त ती संधी योग्य वेळी येईल. कन्या वर्ष आणि कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन सुरुवात होणार आहे. पुढची रास आहे कन्या रास. अद्भुत संधी वर्ष आहे हे वर्ष. ग्रह तुमच्या बाजूने आहे. तुमचे सर्व करिअर, व्यवसाय आणि आर्थिक प्रयत्नांमध्ये यश मिळेल. तुम्ही ज्याच्याकडे स्थिरता शोधत होता ती लवकरच येणार आहे. मोठ्या करिअर संधी उपलब्ध होतील. नवीन नोकरी, पदोन्नती किंवा प्रतिष्ठित संस्थेत काम मिळू शकते. तुमच्या कठोर मेहनतीची दखल घेतली जाईल. तुमच्या वरिष्ठांचा आदर तुम्हाला मिळेल. व्यवसायात नफा आणि विस्तार होईल. नवीन सौदे, गुंतवणूक आणि भागीदारीतून अनपेक्षित फायदे होतील. 2026च्या मध्यात आर्थिक लाभाची शक्यता मजबूत आहे. तुमची आर्थिक बचत वाढेल आणि उत्पन्नही चांगलं होईल. तुम्ही शहाणपणाने आर्थिक निर्णय घ्या. आर्थिक निर्णय घेतलात तर निर्णय घ्या, तुमचं भविष्य आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित कराल. तुमचं कुटुंब समृद्धी आणि संतुलनात राहील तुमची. यावर्षी तुमचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता शिखरावर असेल. तुमच्यासाठी वाढ आणि स्थिरता दोन्ही मिळतील. शिक्षण, संशोधन किंवा तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कन्या राशीच्या लोकांना फायदा होईल.
कन्या राशीसाठी हे वर्ष प्रगतीचं असेल. शरण साधील बाबा वांगेनुसार कन्या राशीचे लोक 5 भाग्यवानांपैकी एक आहेत. तेजस्वी आणि चमकदार हे वर्ष असेल, ज्यात केवळ संपत्ती आणि यश नाही तर शांती आणि आत्मसंतोष देखील मिळेल. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी 2026 हे वर्ष प्रगती, यश आणि समृद्धीचं असेल. तुमच्या करिअरमध्ये आणि आर्थिक जीवनामध्ये खूप मोठे बदल होतील. तुमचा नशिबाचा मार्ग बदलू शकतो. अनुकूल ग्रह परिस्थितीमुळे तुम्हाला आर्थिक प्रगती आणि सन्मान दोन्हीही या वर्षी मिळतील. नोकरीमध्ये खास करून हे वर्ष महत्त्वाचं ठरेल. दीर्घकाळापासून वाट पाहिलेली बढती किंवा पदोन्नती आता थेट मिळेल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कठोर परिश्रमाला ओळख देतील आणि कामाचं कौतुक करतील. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमचा प्रभाव त्या ठिकाणी वाढेल. तुम्ही नेतृत्वाच्या भूमिकेत असाल. आर्थिक दृष्टिकोनातून 2026 हे वर्ष खूप फायदेशीर ठरेल. तुमचं उत्पन्न लक्षणीय वाढेल. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. कदाचित तुम्हाला तुमचे अडलेले पैसे परत मिळतील किंवा एखादा खूप मोठा नफा होईल. व्यवसायातही सुवर्णसंधी मिळू शकतात. नवीन योजना तुमच्या ज्या असतील त्या यशस्वी होतील. गुंतवणुकीत चांगले उत्पन्न मिळेल. व्यवसायाचा विस्तार होईल. यंदा तुम्ही ठराविक आणि निर्णायक पावले उचलाल. तुमची धडपड आणि निर्णायक तुमची मोठी ताकद ठरेल. पूर्वी ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटायच्या त्या आता तुमच्या नियोजनामुळे शक्य होईल आणि तुमच्यातील आत्मविश्वासही वाढेल. शिवाय कुटुंबात आर्थिक स्थिरता आणि आनंद राहील. बाबा वेंगा म्हणाले आहेत की वृश्चिक राशीचे लोक 5 भागांमध्ये सत्ताधारी आणि भाग्यवान आहेत. 2026मध्ये संपत्ती, पद आणि प्रतिष्ठा त्यांना मिळेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जितकं जास्त कष्ट कराल तितकंच तुमचं नशीब तुमच्यासोबत असेल. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष शुभ बदल आणि यशस्वी वर्ष ठरेल. गेल्या वर्षापासून तुम्ही जे संघर्ष करत होतात अखेर ते या वर्षी पूर्ण होणार आहे. शनिदेव यंदा तुम्हाला खास आशीर्वाद देतील. तुमचे कठोर परिश्रम आणि मेहनत यामुळे तुमचं आयुष्य उजळणार आहे. हे वर्ष तुमच्या कारकिर्दीत नवीन उंची गाठण्याचं असेल. पदोन्नती किंवा मोठ्या संधीचा योग येईल. आता संयम ठेवा. तुमच्या मेहनत, समर्पण आणि चिकाटीला सन्मान मिळेल. यावर्षी अनेक मकर राशीच्या लोकांना वर्षानुवर्ष स्वप्नात आलेलं व्यावसायिक यश मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून 2026 हे वर्ष खूप फलदायी ठरेल. अचानक तुमच्या आयुष्यात आर्थिक लाभ मिळण्याची, गुंतवणुकीत नफा होण्याची आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडण्याची शक्यता आहे.
त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा खूप चांगली सुधारेल. पूर्वीच्या तुलनेत तुम्ही आणखी मजबूत व्हाल आणि तुमच्या आयुष्यात स्थिरतेची भावना निर्माण होईल. व्यवसायात गुंतवणूक वाढेल, नवीन भागीदारी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला एक नवीन दिशा मिळेल. कुटुंबात आनंद, शांती आणि सुख वाढेल. तुमचा सामाजिक दर्जा उंचावेल. लोक तुमच्या सल्ल्याला महत्त्व देतील. बाबा वेंगाच्या म्हणण्यानुसार मकर ही 5 भाग्यवान राशींपैकी एक आहे. 2026च्या मध्यभागी तुमचं नशीब चमकेल, यश, संपत्ती आणि प्रतिष्ठा मिळेल. मित्रांनो, फक्त हे लक्षात ठेवा की तुमची कृत्य खरी आणि हेतू शुद्ध असावेत, म्हणजे शनीचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. प्रेम आणि मैत्रिणी 2026मध्ये तुम्ही भाग्यवान ठराल. 5 भाग्यवान राशींच्या लोकांसाठी बाबा वेंगांचं रहस्यमय भविष्य सांगितले या व्हिडिओमध्ये. ह्या राशी खूप भाग्यवान ठरतील आणि त्यांच्या आयुष्यात मोठे बदल होतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, नशीब फक्त आपल्या कर्मावर अवलंबून असतं. अनुकूलतेसाठी तुम्ही कठोर मेहनत, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला हवा. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी नवीन सुरुवात, नवीन संधी आणि नवीन उंची घेऊन येणार आहे. फक्त तुमच्या कर्मावर आणि देवावर विश्वास ठेवून पहा, कारण जे वाट पाहत असतात ते कठीण मार्गही सोपे वाटू लागतात. या सुवर्ण वर्षाचं मनापासून स्वागत करा, कारण हे विश्व तुमच्यावर विशेष कृपा करणार आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.